पर्यटन संचालनालय, महाराष्ट्र शासन आणि जैवविविधता संरक्षण समिती बारीपाडा यांच्या संयुक्त विद्यमाने धुळ्यातील बारीपाडा या ठिकाणी इको ट्रायबल फेस्टिवल 2024 नुकताच संपन्न झालाय. यावर्षी 310 महिलांनी या फेस्टिवलसाठी नावनोंदणी केली होती. वनभाजी स्पर्धेचा देखील यावेळी उत्साह बघायला मिळाला. ग्राम विकास योजनेअंतर्गत धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यात असलेले आंतरराष्ट्रीय गौरवप्राप्त ग्राम बारीपाडा गावामध्ये गेल्या 34 वर्षांपासून बारीपाड्याचं जंगल संवर्धन आणि जलसंवर्धनाचं काम केलं जात आहे. यातूनच समोर आलेली कल्पना म्हणजे वनभाजी पाककला स्पर्धा. बारीपाडा ग्रामस्थांनी राखलेल्या जंगलात निसर्गतः तेथे उगवणाऱ्या 110 वन औषधी भाज्यांची माहिती मिळाल्यानंतर ही अनोखी वनभाजी स्पर्धा गेल्या 20 वर्षांपासून नियमितपणे सुरू आहे. इको ट्रायबल फेस्टिवल दरम्यान विविध स्पर्धा देखील या ठिकाणी पार पडल्या, ज्यामध्ये पारंपरिक नृत्य स्पर्धा, भरड धान्य स्पर्धा, वनभाजी पाककला स्पर्धांचा समावेश होता.
नमस्कार, चैत्राम पवार बोलतोय. आपण आज जी वनभाजी महोत्सव इथं बघतोय, याची सुरुवात आपली 2003मध्ये झालेली. डॉक्टर शैलेश शुक्ल हे कॅनडाहून बारीपाड्यात अभ्यासाला आले आणि त्यांच्या लक्षात आलं की महिलांचा जो इथला सहभाग आहे तो खूप मोठ्या प्रमाणावर आहे आणि त्या महिलांमध्ये जो ज्ञान आहे तो पण टिकवणं हा एक काळाची गरज आहे. त्यामुळे आपण वनभाजी महोत्सवाला सुरुवात केली. बघता बघता 20 वर्ष झालेत. यावर्षी 38 गावांमधून 310 महिलांनी सहभाग घेतला आणि जवळपास त्यांचं परीक्षणासाठी 100 जणं धुळे आणि परिसरातनं, पिंपळनेरमधून खूप मोठी संख्या होती. परीक्षणासाठी डॉक्टर, वकील, प्राध्यापक ही सगळी टीम होती. त्यांनी परीक्षण करणं आणि त्यातनं गुण क्रमांक काढणं, याचा मूळ उद्देश आहे की आपल्या जंगलापाशी ज्या ज्या व्हरायटी आहेत त्याचा आपण आहारात कसा वापर करू शकतो आणि आहारात वापर करताना आपल्या शेजारचं जंगल आपण वनसंवर्धन करणं. त्यामुळे आपण म्हणतो की संरक्षण, संवर्धन आणि पुनर्निर्माण हे तिन्ही बिंदू आपण याला जोडलेले आहेत आणि ह्या तीन बिंदूला जोडून आपण जंगल, जल, जमीन, जन आणि पशुधन याच्या आधारावर आपण आपला विकास कसा साध्य करू शकतो स्थानिक संसाधनांच्या आधारावर, हा मुद्दा प्रामुख्याने जोडला. आणि हा सगळा विषय मिशन मोडमध्ये राज्यभरात किंवा देशभरात आपल्याला कसा नेता येईल, त्यामुळे आपण हा सगळा विषय करत असतो. आपण दरवर्षी प्रमुख अतिथी बोलवतो. यावर्षी पण प्रमुख अतिथी म्हणून आपले औरंगाबाद खंडपीठाचे माजी न्यायाधीश अंबादासरावजी जोशी यांना आपण बोलवले आणि ते आलेले आहेत. ते आत्ता गोवा राज्याचे लोक आयुक्त म्हणून त्यांच्याकडे जबाबदारी आहे आणि ते सहज आपल्याला उपलब्ध झाले, त्यामुळे अशा लोकांचे आपण मनापासून आभार मानतो. आणि हा विषय आपल्याला सगळीकडे शाळा कॉलेजेसच्या माध्यमातून कसं सर्वदूर नेता येईल हा मुख्य बिंदू त्याला जोडून आपण जनजागृतीच्या माध्यमातून हा सगळा विषय सातत्याने पुढे नेणं हे आपलं काम आपण नेहमी करतोय.
वनभाजी पाककला स्पर्धेमध्ये जंगलातील औषधी आणि विविध भाज्या, ज्यामध्ये आळीव, फांद्या, ओवा, बाभळी, बांबूकोंब, कडव्या, हलून, केलभाजी, कोहळा, अंबाडी, चित्रक, देवारी, गोगल, गोमट, जंगली चूच, मेका, मोका, नागगुल, घोळभाजी, उदळा, कुंजऱ्या, आळीव, ओवा, केनभाजी, चटक चांदणी, झेला, रानतुळस, उळशी मोहर, वनदोडका, वनस्पतींच्या मुळ्या, पाने, फुलं, खोड, साल, बी इत्यादी 110 प्रकारच्या भाज्या वाफेवर अथवा पाण्यात कमी तेलात पाककृती तयार करून चुलीवर बनवण्यात आल्या. यावेळी विजेत्यांना बक्षीसही देण्यात आली. Bureau report, Maza Maharashtra News, Dhule.